सागराच्या हृदयी अंतरंग लपले, रावांसाठी जीवन सर्वस्व अर्पिले. पाण्याच्या हंड्यावर फुलांचे झाकण, रावांच्या हातात सोन्याचे कंकण. सांबाच्या पिंडीला बेल वाहिला हिरवागार, रावांच्या जीवासाठी केला संसार. सौभाग्यवतीचा अलंकार म्हणजे काचेचे चुडे, रावांचे नाव घेते मंगळागौरी पुढे. अलंकारात अलंकार श्रेष्ठ मंगळसूत्र, रावांच्या हाती माझे जीवनसूत्र. मंगळसूत्राच्या वाटीत संगम सासर माहेरचा, रावांच्या नावावर मिळाला मान सौभाग्याचा. हृदयरूपी शिंपल्यात प्रीतीचे पाणी, रावांच्या नावाने बांधले मंगलमणी. कण्वमुनींच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर, रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. गौतमाची गौतमी, वशिष्ठांची अरुंधती, रावांची मी सौभाग्यवती. दया, क्षमा, शांती हेच सतीचे माहेर, रावांच्या चरणावर केला पंचप्राणांचा आहेर. रातराणीच्या सुगंधीने निशिगंध झाला मोहित, मागते आयुष्य रावांच्या सहित. शिवाजी राजाची जिजाई होती माता, रावांचे सद्गुण हेच माझे अलंकार. अमृतमूर्तीला स्वरूप देतो कलाकार, रावांचे सद्गुण हेच माझे अलंकार. हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठशीत, रावांसारखे पती मिळाले हेच माझे पूर्वसंचित. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. साडे झाले सुनमुख झाले आता निघाली वरात, रावांचे नाव घेते लक्ष्मी आली दारात घरात. राधेच्या मनात कृष्णाचे चिंतन, रावांचे नाव घेऊन बांधते मी कंकण. लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी. गर्व नसावा पैशाचा, अभिमान नसावा रूपाचा, रावांना घास घालते वरण भात तुपाचा. परमेश्वराचे सोबती सुखदुःखाचे भागीदार, रावांच्या जीवनात मी आहे साथीदार. शुभ मंगल प्रसंगी अक्षता पडतात माथी, राव माझे जीवनसाथी.
शुभमंगल प्रसंगी गणेशाची साथ, रावांच्या नावाला आज केली सुरुवात. देहरूपी निरंजनात प्रेमरूपी वात, रावांच्या नावाला आज केली सुरुवात. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. यमुनेच्या तीरावर ताजमहालाची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. सोन्याची घागर अमृताने भरावी, सोन्याची घागर अमृताने भरावी, रावांची साथ अशीच जन्मोजन्मी मिळावी. सत्यभामेने श्रीकृष्णाची केली सुवर्ण तुला, रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा मला. दारात अंगण, अंगणात काढली रांगोळी, रावांचे नाव घेऊन बांधते मुंडावळी. शंकर पार्वतीच्या पोटी जन्मले गणराज, रावांचे नाव घेते गौरी बसली आज. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलतीची इच्छा, नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलतीची इच्छा, रावांच्या संसारी आपणा सर्वांच्या शुभेच्छा. शंकराच्या पिंडीवर बेलाचे पान, शंकराच्या पिंडीवर बेलाचे पान, रावांचे नाव घेते सर्वांचा मान. सौभाग्याचं लेणं काळी पोत, सौभाग्याचं लेणं काळी पोत, रावांच्या जीवनात उजळीन जीवनज्योत. चंदनाच्या झाडावर बसला मोर, चंदनाच्या झाडावर बसला मोर, रावांच्या जीवावर मी आहे थोर, रावांच्या जीवावर मी आहे थोर. सर्व देवांमध्ये श्रेष्ठ ब्रह्मा विष्णू महेश, सर्व देवांमध्ये श्रेष्ठ ब्रह्मा विष्णू आणि महेश, रावांचे नाव घेऊन करते गृहप्रवेश, रावांचे नाव घेऊन करते गृहप्रवेश. सुख समाधान तेथे लक्ष्मीचा वास, सुख समाधान तेथे लक्ष्मीचा वास, रावांना देते मी जिलबीचा घास, रावांना देते मी जिलबीचा घास. पदस्पर्शाने लवणते उंबरठ्यावरलं माप, पदस्पर्शाने लवणते उंबरठ्यावरलं माप, रावांची भाग्यलक्ष्मी पत्नी म्हणून गृहप्रवेश करते आज. घरात असावं अंगण, अंगणात डोलावी तुळस, रावांच्या जीवनात चढवीन आनंदाचा कळस.
सुखदुःखाच्या धाग्यांनी नवीन वस्त्र विणले, रावांच्या सहवासात भाग्य माझे हसले. अलंकारात अलंकार मंगळसूत्र, मुख्य रावांचा आनंद हेच माझे सौख्य. फुलात फूल जाईचे फूल, रावांनी घातली मला भूल. फुलात फूल जाईचे फूल, रावांनी घातली मला भूल. पत्रिका जुळायच्या योग्य आला जुळून. पत्रिका जुळायच्या योग्य आला जुळून, रावपती मिळाले भाग्य थोर म्हणून. आईवडिलांच्या आशीर्वादाने आला भाग्याचा दिवस, रावपती मिळाले म्हणून कुलदेवतेला केला नवस. आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, रावपती मिळाले हाच भाग्योदय खरा. सोन्याच्या साखळीत खुलतात काळे मणी, राव झाले माझ्या सौभाग्याचे धनी. गरिबीची करू नये निंदा, श्रीमंतीचा करू नये गर्व, रावांच्या नावावरी अर्पिले जीवन सर्व. मंगलमाते मंगलदेवी वंदिते मी तुला, रावांना आयुष्य घालून सौभाग्य दे मला. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. मणी मंगळसूत्र सौभाग्याची खूण, रावांचे नाव घेते डॅडॅशची सून. जय जवान जय किसान गरजतो सारा देश, रावांच्या जीवाकरिता घातला सौभाग्याचा वेश. वडिलांचा आशीर्वाद मातेची माया, रावांसारखे पती मिळाले ही ईश्वराची दया. दत्तात्रयाला शोभे गाय, महादेवाला शोभे नंदी, रावांच्या जीवावर मी आहे आनंदी. पूजेच्या साहित्यात उदबत्तीचा पुडा, रावांच्या नावाने भरला सौभाग्याचा चुडा. राम लक्ष्मणाची जोडी अमर झाली जगात, रावांचे नाव घेते डॅडॅशच्या घरात. राम लक्ष्मणाची जोडी अमर झाली जगात, रावांचं नाव घेते डॅडॅशच्या घरात, रावांच्या घरात. आत्मरूपी करंडा देहरूपी झाकण, रावांचे नाव घेऊन बांधले मी कंकण.
देवासमोर काढली रांगोळी मोराची. देवासमोर काढली रांगोळी मोराची. डॅश रावांचे नाव घेते स्नुषा थोरांची. लावीत होते कुंकू त्यात सापडला मोती. लावीत होते कुंकू त्यात सापडला मोती. रावपती मिळाले म्हणून भाग्य मानू किती. सत्यभामेने श्रीकृष्णाची केली सुवर्णतुला. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा मला. शिवाजीसारखा पुत्र धन्य जिजाऊची कुशी. रावांचे नाव घेते लग्नाच्या दिवशी. मनोभावे प्रार्थना करून पूजला गौरीहर. रावांचा सहवास लाभो जन्मभर. उंबरठ्यावरचे माप पायांनी लोटते. रावांच्या घरात भाग्याने प्रवेश करते. थोर कुळात जन्मले, सुसंस्कारात वाढले. रावांच्या जीवावर भाग्यशाली झाले. दाराच्या चौकटीला गणपतीचं चित्र. रावांच्यामुळे मिळालं सौभाग्याचं मानपत्र. अंबाबाईच्या देवळासमोर हळदी कुंकवाचा सडा. रावांच्या नावावर भरते लग्नचुडा. जीवनात ही घडी अशीच राहू दे. रावांचे प्रीतीफूल असेच हसू दे. वृंदावनी कोणी बाई तुळस लाविली. वृंदावनी कोणी बाई तुळस लाविली. रावांच्या संसारात आहे शीतल सावली. निळ्या नभावर कर्तृत्वाचा असे रुपेरी ठसा. रावांसह करीत आहे संसाराचा श्रीगणेशा. पूजेच्या साहित्यात उदबत्तीचा पुडा. रावांच्या नावाने भरला सौभाग्याचा चुडा. रामलक्ष्मणाची जोडी अमर झाली जगात. रावांचे नाव घेते डॅशच्या घरात. आत्मरूपी करंडा देहरूपी झाकण. रावांचे नाव घेऊन बांधते मी कंकण. देवासमोर काढली रांगोळी मोराची. देवासमोर काढली रांगोळी मोराची. रावांचे नाव घेते स्नुषा थोराची.
लावित होते कुंकू त्यात सापडला मोती. लावित होते कुंकू त्यात सापडला मोती. राव पती मिळाले म्हणून भाग्य मानू किती. सत्यभामेने श्रीकृष्णाची केली सुवर्णतुला. सत्यभामेने श्रीकृष्णाची केली सुवर्णतुला. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा मला. शिवाजीसारखा पुत्र धन्य जिजाऊची कुशी. शिवाजीसारखा पुत्र धन्य जिजाऊची कुशी. रावांचे नाव घेते लग्नाच्या दिवशी. रावांचे नाव घेते लग्नाच्या दिवशी. रामलक्ष्मणाची जोडी अमर झाली जगात. रावांचे नाव घेते डॅडॅशच्या घरात. आत्मरूपी करंडा देहरूपी झाकण, राव हेच माझे अलंकार खरे. मला नको हिरे माणिके नको आकाशातले तारे, राव हेच माझे अलंकार खरे. मला नको हिरे माणिके नको आकाशातले तारे, राव हेच माझे अलंकार खरे. देवासमोर काढली रांगोळी मोराची, रावांचे नाव घेते स्नुषा थोराची. लावित होते कुंकू त्यात सापडला मोती, रावपती मिळाले म्हणून भाग्य मानू किती. सत्यभामेने श्रीकृष्णाची केली सुवर्ण तुला, रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा मला. I think मध्ये मध्ये काही काही डबल डबल आलेले आहेत, त्यामुळे माफी असावी. समुद्राला कुणी म्हणे सागर, समुद्राला कुणी म्हणे सागर, कुणी रत्नाकर. राव आहेत माझे जन्मजन्मीचे प्रियकर. कोजागिरी पौर्णिमा नि शरदाचे चांदणे, कोजागिरी पौर्णिमा नि शरदाचे चांदणे, राव आहेत सर्वातच देखणे, राव आहेत सर्वांतच देखणे. आनंदाने भरला दिन हा लग्नाचा, रावांना घास देते गोड जिलेबीचा. गोपाळ कृष्णाला आहे बासरीचा छंद, रावांच्या जीवनात आहे मला आनंद. कात चुना लवंग पानाचा विडा, रावांचं नावावर भरते लग्नाचा चुडा. कात चुना लवंग पानाचा विडा, रावांच्या नावावर भरते लग्नाचा चुडा. रजनीचे भांडार शशांकाच्या दारी खुले, माझे मानस मंदिर डॅडॅश रावण जिंकले.
राम लक्ष्मण सीता तीन मूर्ती साक्षात, रावांचे नाव घेते नीट ठेवा लक्षात. कमलांच्या फुलांचा हार लक्ष्मीच्या गळ्यात. कमळाच्या फुलांचा हार लक्ष्मीच्या गळ्यात, रावांचे नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. अश्रुपूर्ण नेत्रांनी माहेरचा निरोप घेते, रावांच्या बरोबर मी गृहप्रवेश करते. यज्ञ धर्म कीर्ती ऐश्वर्य आणि संपत्ती. यज्ञ धर्म कीर्ती ऐश्वर्य आणि संपत्ती, रावांचे नाव हीच माझ्या मनाची तृप्ती. रावांचे नाव हीच माझ्या मनाची तृप्ती. पाण्याने भरला कलश, त्यावर आंब्याची पाने फुले, रावांचे नाव घेतल्यावर चेहरा माझा खुले. नव्या दिशा नव्या आशा नव्या घरी पदार्पण, रावांच्या जीवनात माझे सर्वस्व अर्पण. पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा, राव हेच माझ्या सौभाग्याची शोभा. विवाहाच्या सोहळ्यात अत्तर गुलाबाचा थाट, रावांचे नाव घेऊन सोडते भाऊ भावजईची गाठ. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचा दिवस. बाल्य गेले मातापित्याच्या पंखाखाली, तारुण्याच्या वाटेवर मिळाली मैत्रीची साथ, संसाराच्या वळणावर मिळाला रावांचा प्रेमळ हात. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलतीची इच्छा, रावांच्या संसारी आपणा सर्वांच्या शुभेच्छा. डोंगर कपारी तरुलता वेली, रावांनी दिली गुलाबाची मोहक कळी. डोंगर कपारी तरुलता वेली, रावांनी दिली गुलाबाची मोहक कळी. सप्तपदी. मळवट भरुनी सौभाग्याचा, पुण्याईने तुज वंदिते, प्रथम सोरुनी अद्या विनायका, पहिले पाऊल आज टाकीते. मंगळसूत्र हे पावित्र्याचे आप्तस्वकीया गुंफीत गेले, कुलदेवतेला स्मरुनी दुसरे पाऊल टाकीते. झिणझिण झंकारती काकणे अन्नपूर्णा हो, मज सांगती तिसरे पाऊल रामायणाची सीता तुझी होऊनी टाकीते. अखंडित मन माझे अंगठीत या सामावले, सामावली सुख दुःखे तुझी ही चौथे पाऊल असे सांगते.
कानन कुंडल मज खुणवती, नकोस जाऊ शब्दापलीकडे. गोमातेचा आदर्श ठेवूनी पाचवे पाऊल अंगणी टाकीते. नम्रतेचे साद घातली पायातील नवी पैंजणे. सहाव्या पाऊली स्वर्गही ठेंगणा माता पित्यांच्या आशीर्वादाने. साज लेऊनी संस्काराचा सप्तपदी मी हसत चालते. शिवपार्वती सम साथ राहीन देवाधिदेवा भाग्य असे दे.